नाश्ता व टिफिनसाठी जर तुम्ही तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळले असाल तर बनवा तांदूळ व बटाट्याचा वापर करून पोट भरणारा असा हा भन्नाट पदार्थ. अगदी लहान मुलांपासून तर वयोवृद्ध मंडळीपर्यंत आवडणारा हा पदार्थ पौष्टिक देखील आहे, कारण यात भरपूरशा भाज्या देखील आपण घालणार. तर मंडळी संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक करा आणि अशा छान recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. recipe चा मुख्य घटक म्हणजे तांदूळ. तर तांदूळ हे आपण 2 वाटी या मापाने घेतलेले आहे आणि 2 तासापूर्वी मी हे भिजत घालून ठेवले होते. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही रात्रभर देखील हे तांदूळ भिजत घालू शकतात, मात्र 2 तासात देखील हे बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले असतात. आता दुसरा घटक म्हणजे आपल्याला उकळलेले बटाटे लागतील. तर एका वाटीला 1 बटाटा असं प्रमाण मी घेतलं आहे. तर 2 बटाटे उकडून आपण असे सोलून तयार ठेवायचे, कारण आपल्याला आता मिक्सर जारमध्ये तांदूळ सोबत बटाटे देखील वाटून घ्यायचे आहे. तर प्रत्येक बॅचला थोडे तांदूळ आणि थोडा बटाटा टाकून आपण हे वाटून घेऊया. 2 बॅचमध्ये हे वाटून होतील आणि गरज पडत असेल तर थोडं थोडं पाणी देखील घाला, मात्र पाणी हे आवश्यकतेनुसारच घाला, जास्त पातळ आपल्याला मिश्रण नको. तर याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही अगदी जवळून बघा, घट्टसर आहे, जास्त पातळ आपल्याला बनवायची नाही. म्हणजे जसं एरवी आपण इडलीसाठी मिश्रण बनवतो त्याप्रमाणे देखील तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली तरी चालेल. हे आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया आणि जसं हे मिश्रण तयार झालेलं आहे तेव्हा यामध्ये आपल्याला आवडत असतील त्या भाज्या आपण टाकू शकतो किंवा असंही तुम्ही प्लेन बनवलं तरी चालेल, मात्र भाज्या टाकला तर हे जास्त पौष्टिक होईल. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. याप्रमाणे कांदा देखील आपल्याला टाकायचा आहे आणि यासोबतच आपण टाकूया बारीक चिरलेल्या मिरच्या ज्या तिखट असतात. तर 6 ते 7 मिरच्या मी घेतलेल्या आहे, कारण हा पदार्थ तिखट खूप छान लागतो. हिरवीगार कोथिंबीर घ्या आणि जर तुमच्याकडे गाजर उपलब्ध असेल तर गाजर हे किसून वापरा. या व्यतिरिक्त जर शिमला मिरच असेल ती देखील तुम्ही टाकू शकतात. कढीपत्त्याची पाने आवर्जून टाका, म्हणजे मुलांच्या आहारात याचा समावेश होईल. अर्धा चमचा लसणाची पेस्ट मी घातलेली आहे. नंतर 4 चमचे दही आपल्याला घालायचं आहे. दही आंबट असेल तर खूप छान चव येते, म्हणजे आंबवल्या पदार्थाप्रमाणेच हा पदार्थ लागतो. नंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि पदार्थ हा मऊ येण्यासाठी यामध्ये आपण घालूया तेल, कारण आपण इथं इनो किंवा बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा काही एक घालणार नाही. असाच हा पदार्थ आपण बनवणार आहे. रेस्ट करायला देखील आपल्याला सोडण्याची आवश्यकता नाही. फक्त हे सगळे जिन्नस आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि कन्सिस्टन्सी मी आधी देखील तुम्हाला सांगितलं की पातळ नको, घट्टसर असावी. तर अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवून आपण हा पदार्थ बनवूया. तर मंडळी माझ्याकडे अशा प्रकारे सँडविच मेकर आहे, मी त्याचा वापर करणार आहे. तुमच्याकडे आप्पे पात्र असेल किंवा तडका पॅन असेल त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. तर पुढे जाऊया. मंद आचेवर मी हे सँडविच मेकर गॅसवर ठेवलेलं आहे.
सँडविच मेकरला सर्व बाजूने तेल लावून घेतलेलं आहे. सुमारे 2 चमचे तेलाचा वापर इथे सुरुवातीला मी केलेला आहे. आता यामध्ये आपण 2 ते 2.5 पळ्या असं हे बॅटर टाकूया. व्यवस्थित पसरवून घ्यायचं. मग झाकण लावून आपल्याला हे लॉक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे सँडविच मेकर असेल कदाचित तर तुम्हाला याचा अनुभव असेल. आता एका साईडने 2 मिनटं शेकून घ्यायचं व्यवस्थित. मग दुसरी बाजू आपण आरामात पलटवून घ्यायची. त्याच साईडला देखील आपण 2 मिनटं शेकून घ्यायचं, म्हणजे याचा जो कच्चापणा आहे तो निघेल व थोडा कुरकुरीतपणा यावर येईल. अशा प्रकारे आपल्याला हे शेकायचं आहे. तर गरज वाटत असेल तर थोडं आपण मध्ये चेक करू शकतो की पदार्थ व्यवस्थित हा शिजत आहे का, शेकला जात आहे का. तर आलटून पालटून दोघं साईडने शेकल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. सुमारे 5 मिनिटाचा कालावधी आपल्याला एक सँडविच बनवण्यासाठी लागतो. तर मंडळी, काही एक कठीण नाही, अगदी सोपी आणि परफेक्ट recipe आहे. न चुकता तुम्ही देखील हा पदार्थ बनवू शकाल. फक्त एवढंच की तुमच्याकडे सँडविच मेकर नसेल तर तुम्ही आप्पे पॅन किंवा तडका पॅनचा वापर करा. तर अशा पद्धतीने आपला हा पदार्थ तयार झालेला आहे. अगदी चविष्ट आहे, कारण भरपूर भाज्या यामध्ये आहे, मऊसूत आहे, कारण बटाटा आपण यात वापरलेला आहे. तर मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी पोटभरीचा हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बनवायलाही काही फारसा वेळ लागत नाही. अगदी गरमागरम या पदार्थाचा तुम्ही आस्वाद घ्या. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही भन्नाट recipe? नक्कीच आवडली ना? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान नवनवीन व भरपूर आगळ्या वेगळ्या नाश्त्याच्या recipe पाहण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या recipe सोबत.